पूजाने माझ्यावर जादू केली, खरंच असंच म्हणायचंय, कारण माझी परिस्थितीच खूप गंभीर झाली होती. मस्त गरम गरम कांदे पोहे बनवले आज, पूजाला खायचे ना म्हणून. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला, मस्त सकाळ झालेली आहे. आमची आंघोळ वगैरे झाली, साफसफाई झाली, सकाळची सर्व कामं आवरली, पाणी आलं होतं, भरपूर पाणी भरलं आणि म्हटलं चला आता नाश्ता करायचा आहे पूजाला आणि मला. आणि खूप सर्दी झाली आहे पूजाला, तोंड असं सुजलेलं दिसतंय.
हा ना, आवाज सर्दीच इतकी झाली ना, पूर्ण सायनस भरले आणि घसा पण असं हे झालंय.
डोळ्यातून पाणी येतंय
सर्दीमुळेच.
डोळे पुसते.
अगं येतच पाणी.
पुसून पुसून पण ते तोंड पुसून पुसून लाल व्हायला लागलं.
लाल झालंय मी कालपासून पूर्ण अशी लाल लाल दिसते.
लाल लाल दिसते तू. तुम्ही काय पूजाची जागा घेतली का?
मग आता ये बाय, ये बाय, ये बाय. ये ना, ये बाय, असं बांधून ठेवायचंय वर.
हा ना, पाय चोळून आले ना.
<laughs> काय पण बोल.
बाबांनी सांगितलंय का पाय बांधायला?
त्याने ना पट्ट्या बांधून ठेवायला लावलंय.
मिस्टर पडले होते तर त्यांच्या पायाला पण लागलंय, मुरगळला होता पाय. आता चोळून आणलाय ना, बसवला.
बसवलं.
आणि हे बघा इथं थोडंसं लागलेलं घसरलेलं दिसतंय. गाडीवरून आहे ना चक्कर आली होती, अचानक चक्कर आली होती आणि पडले. तर त्यांना पण आराम आहे आता सध्या. <laughs> आणि पूजाची आंघोळ वगैरे झालेली आहे.
हा, आंघोळ करायचं मन नव्हतं सर्दीने, पण म्हटलं नको, मला आवडतच नाही.
आणि एवढ्यात पूजाचे व्लॉग येत नाही ना, तर खूप साऱ्या ताईंनी कमेंट केलेले आहे.
हा, मी कालच वाचल्या, खूप साऱ्या ताईंच्या कमेंट होत्या, पण नेमकी 2-1 दिवस झाले मी इकडे, माझी पण तब्येत बरी नव्हती, त्या पण जॉबला जात आहे, त्यांना पण व्हिडिओ टाकायला जमलं नाही. येईलच आमचा व्हिडिओ थोडासा निवांत.
हां,
हा,
तर आता पूजाला बरं वाटतंय, बरं वाटतंय ना आता का नाही अजून?
काही कळत नाहीये, म्हणजे पोट तर दुखायचं राहिले, पण सर्दीने एकदम असं हे झालंय.
हा, सर्दी झालेली फक्त नाचून. चल पोहे आणते तुला मी.
हा,
मस्त गरम गरम कांदे पोहे केले, पण पोह्यांमध्ये ना कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकली नाही, त्यामुळे ना पोहे थोडेसे खायला वेगळेच वाटले. पण यावरती ना मस्त ही बारीक शेव भुरभुरली, तर ही आलू भुजिया शेव आहे. पूजा मला बोलली की शेव टाकून पोहे खूप भारी लागतात आणि मी पोह्यावरती लिंबू पण टाकलं नाही, कारण मला लिंबू खायचं नाही म्हणून. पण पोहे खूप छान लागले. आलू भुजिया शेव छान लागते ग.
मला आवडतं पोह्यांवर शेव टाकून खायला.
मीठ बरोबर आहे का?
चवच नाही लागते मला. वास नाही येते, चव पण नाही लागत.
शेव टाकून पोहे पहिल्यांदा खाते, छान लागले. पूजाने सांगितलं मला, असं पण छान लागतं. कारण लिंबू नाही खायचं ना मला, लिंबू नाही पिळला आज. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. दुपारचे 3 वाजले. मी व्हिडिओ अपलोड केला आणि थोडासा आराम केला. पूजा पण आराम करत होती, पण आराम करता करता डाळिंबाचे दाणे खाते ती. आणि कमेंटला रिप्लाय देत होती मी तुमच्या सर्वांच्या. तर खूप साऱ्या ताईंनी विचारलं आहे की ताई तुम्हाला पूजाने कोणतं औषध दिलं आम्हाला पण सांगा, आणि कॅल्शियम पावडर कोणती दिली ती पण दाखवा. तर पूजाने स्वतः मला ही कॅल्शियम पावडर दिली. अशा प्रकारे ती, म्हणजे ती तिच्या पेशंटला स्वतः देत असते. तर आता मी तिची पेशंट आहे म्हणून तिने मला दिली आहे.
<laughs>
अर्धा किलो असेल ना, 1 किलो?
अर्धा अर्धा.
तर मी अजून ती घेतली नाही, पण घेणार आहे दुधातून. तर म्हटलं दुधामध्ये, गरम दुधात का गं का गार?
नाही नाही, थोडंसं कोमट गरमच दुधामध्ये एक अर्धा चमचा घ्यायची.
आता फक्त अर्धा चमचा, सकाळी संध्याकाळी दुपारी?
संध्याकाळी घ्यायची झोपताना.
झोपताना घ्यायची, मला ध्यान दे बरं का. आणि तुम्ही जे म्हणता ना की हाडं माझे आता दुखत नाही, त्यावरती पूजाने मला जे औषध दिलंय ना, तर असा छोटा ड्रॉप होता आणि तो एकदाच दिलं फक्त तिने मला. खूप स्ट्रॉंग होतं ते, डोस म्हणू शकतो. <laughs> तर महिन्यातून एकदाच घ्यायचं असतं, पण खरंच सांगते जवळपास 8 दिवस झाले असेल माझं काहीच दुखलं नाही. आणि त्या त्या औषधामध्ये एनर्जी पण वाढली.
रोगप्रतिकारक शक्ती पण वाढते त्याने आणि विकनेस पण नाहीसा होतो. इव्हन म्हणजे तिचं रक्त म्हणा किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी तिच्या सॉल्व्ह होतील आता हळूहळू. आणि आपण म्हणतो ना काम करायला अजून तरतरी येणं, फ्रेश वाटणे, ह्या सगळ्या गोष्टी होतील.
मग मी किती पळते सध्या, तूच बघते ना. <laughs> मला असं जादू केल्यासारखं झालंय.
<laughs>
पूजाने माझ्यावर जादू केली खरंच असंच म्हणायचंय. कारण माझी परिस्थितीच खूप गंभीर झाली होती. मला खूप थकवा यायचा आणि काम करायला खूप कंटाळा वाटायचा, म्हणजे एनर्जीच नव्हती माझ्यामध्ये असं समजा. आणि पूजाने जसं मला ते औषध दिलं ना, ते औषध घेतल्यापासून आहे ना माझं म्हणजे हाड तर काहीच दुखलं नाही. जे हाडांचे सांधे आहे ना ते माझे दुखायचे, नॉर्मल दुखायचे, कधी खूप जास्त वेदना पण व्हायच्या. आणि ज्या दिवशी हिने मला औषध दिलं ना त्या दिवशी माझा हा अंगठा दुखत होता, इथे अंगठ्याचं मूळ दुखत होतं. आता माझं युरिक ॲसिड पण वाढलेलं आहे, तर त्यामुळे माझ्या बोटाचे छोटे छोटे सांधे पण दुखायचे अधूनमधून. पण मी खाण्याच्या खूप साऱ्या पथ्य पाळते, डाळीचे पदार्थ खात नाही, पालक खात नाही, फ्लावर, कोबी, बऱ्याचशा भाज्या मी खात नाही. काय काय खाते मी त्यावरती सेपरेट व्हिडिओ नक्कीच करेल लवकरच. पण म्हटलं चला आपण सर्वांना सांगू, पूजाने मला जे औषध दिलं ना ते प्रत्येकाला ती नाही देऊ शकत, कारण तिने ना माझी पूर्ण ट्रीटमेंट अशी घेतली की पूर्ण माझी तिने हिस्ट्री हिस्ट्री शोधून काढली की त्यामध्ये 100 प्रश्न मला विचारले असेल.
म्हणजे जसं तुम्हाला माहिती आहे नाही मला माहिती नाही, ज्या कोणत्या ताईंनी मावशींनी होमिओपॅथी ट्रीटमेंट घेतली असेल त्यांना ह्या गोष्टीचा अनुभव पण नसेल की होमिओपॅथीमध्ये आपल्याला म्हणजे आपल्या जन्मापासून तर आत्तापर्यंत आपल्या लाईफमध्ये काय काय सिच्युएशन येऊन गेल्या, आपण प्रत्येक इन्सिडन्सला कसं फेस करत गेलो, कधी राग आला तर आपण कसं बिहेव केलं, आपल्याला कोणत्या गोष्टींचा राग येतो, कोणत्या गोष्टींचं वाईट वाटतं, खूप बारीक बारीक पॉईंट्स असतात. आणि होमिओपॅथीमध्ये आपण जी मेडिसिन देतो ना ती फक्त दुखण्यासाठी नसते, तर ती माणसाच्या स्वभावावर काम करते, माणसाच्या अंतःकरणावर काम करते आणि म्हणून ती काही त्याचा इतकं प्युअर रिझल्ट आपल्याला भेटतो आणि त्याचे कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट नसतात. आणि प्रत्येकाला सेम मेडिसिन नसते, प्रत्येकाच्या स्वभावानुसार प्रत्येकाची वेगवेगळी मेडिसिन असते. त्यामुळे तुम्ही मम्मीची मेडिसिनही विचारू नका, कारण मी तिला स्वतः तिला सांगितली नाहीये की तिला कोणतं औषध दिलेलं आहे, पण तिला बरं वाटतंय त्याच्यातच मला खूप आनंद आहे.
मी खूप खुश आहे, खूप पळते, खूप मला फ्रेश वाटतं, अजिबात कंटाळा येत नाही.
<laughs>
आणि बऱ्याच ताई बोलल्या की आम्हाला पण पूजाने औषध सांगावं.
लवकरच आपण क्लिनिक ओपन करणार आहे, लवकरच आपल्याला सगळं स्टार्टअप करायचं आहे. तर तुम्हाला कोणतेही प्रश्न असेल किंवा कोणाला काही त्रास असेल तर नक्कीच आपण कन्सल्टेशन सुरूच करणार आहे आता काही दिवसांनी. फक्त 1-1.5 महिन्याची गोष्ट आहे, थोडंसं डिलिव्हरी वगैरे आता 9वा महिना चालू आहे, त्यामुळे 2-3 महिन्यानंतर आपण स्टार्ट करू. तर ज्यांना कोणाला काही त्रास असेल किंवा काही गरज असेल औषधांची वगैरे तर मी आहे, तुम्ही कमेंट करू शकता, बोलू शकता.
हां, आणि ही जी पावडर आहे ना, तर ही कोणाला पाहिजे असेल तर मग पूजालाच कॉन्टॅक्ट करा.
म्हणजे ही पावडर मी प्रत्येकाला देत नाही, ज्यांना हाडांचं दुखणं वगैरे आहे, ज्यांच्या बॉडीमध्ये कॅल्शियमची कमतरता वगैरे आहे त्यांनाच देतो आपण. आणि त्यासोबत मी मेडिसिन देते, तरच मेडिसिन दिल्यानंतरच ही पावडर घ्यायची आहे, ही पावडर नुसती घ्यायची नाही आहे. मग ज्या वेळेला तुमची ट्रीटमेंट माझ्याकडे असेल त्याच वेळेला मी ही पावडर तुम्हाला देऊ शकते, अदरवाईज नाही देऊ शकत.
खरं तर पूजा डॉक्टर झाली यात तर मला अभिमान वाटतो, आनंदही वाटतो, पण पूजाने मला बरं केलं हा सर्वात मोठा आनंद आहे माझ्यासाठी. कारण मी इथे जायची, अस्थिरोगतज्ञ डॉक्टर आहे आमच्या इथे सिन्नरमध्ये, त्यांच्याकडे जायची. ते काय करायचे, मला पेनकिलर किंवा मेडिसिन वगैरे द्यायची हाडांवरती, मी ती खायची आणि दुखणं बंद व्हायचं लगेच. 1-2 दिवस दुखतच नसायचं, पण पुन्हा दुसरीकडे दुसरा सांधा दुखायचा, कधी गुडघा, कधी खुब्यात दुखायचं, कधी खांदा दुखायचा, कधी मनगट, तर कधी काय. पण पूजाने मला जसं ते औषध दिलं त्याचे फक्त मी 2-3 थेंब जिभेवर घेतले आणि त्याच्यासोबत तिने मला त्या होमिओपॅथीच्या मेडिसिन दिल्या चघळायला. मी त्या खाल्ल्यानंतर एक प्रकारची जादूच झाली असं समजा. त्या दिवसापासून तर जवळपास 8 दिवस झाले ना,
8 दिवस झाले.
8 दिवस झाले असेल. मी खूप फ्रेशमध्ये आहे. आणि एवढंच की <clears throat> रक्त माझं कमी होतं जवळपास, आता मला वाटतं ते पण 8-10 दिवसामध्ये वाढलं असेल थोडंफार, कारण रक्त अजून आम्ही चेक नाही केलं किती वाढलं, पण बघू म्हटलं करू चेक रक्त पण किती वाढलं. अजून 10-8 दिवस जाऊ देते, अजून छान छान मस्त हेल्दी आहार घेते त्यानंतर. पण असं वाटतंय की माझ्या तुम्हीच बघा ना, आता सध्या मी खूप म्हणजे खूप अशी फ्रेश पण वाटते आणि पहिले म्हणजे खूपच अशी थकल्यासारखी दिसायची मी, चेहऱ्यावरूनच जाणवत असेल माझ्या तुम्हाला. तर चला म्हटलं थोडंफार तुम्हाला सांगू. पूजा ज्यावेळेस
आणि असं पण नाही की मम्मीला खूप फ्रेश वाटतंय, तरतरीत वाटतंय म्हणजे ती कायमची बरी झाली असं पण नाहीये. हळूहळू तिच्यावर मेडिसिन काम करणार आहे. मेडिसिनचा एकच सिंगल डोस दिलेला आहे, पण त्याची पॉवर जास्त आहे. त्याची पॉवर जवळपास 2 ते 3 महिने चालेल. त्यानंतर आपण परत तो डोस रिपीट करणार आहे. आणि जे रिपोर्ट आपण केले होते, जे तिचे ब्लड वगैरे रक्त कमी झालेलं किंवा हाडांचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेला, ते सगळे रिपोर्ट आपण 3 महिन्याने परत एकदा करणार आहे. आणि जे पॉझिटिव्ह रिपोर्ट होते ते निगेटिव्ह कसे आले हे सुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवणार आहे, म्हणजे प्रूफ सहित दाखवणार आहे आपण. तर त्याच्यावर तुम्हालाही विश्वास बसेल की खरंच होमिओपॅथिक ट्रीटमेंट किती नॅचरल असते आणि तिचा साईड इफेक्ट नसतो आणि इव्हन रिपोर्टमध्येही आपण चेंजेस आणू शकतो, हे मी तुम्हाला प्रूफ करून दाखवेन. तर थोडासा पेशन्स राहू द्या, अजून 2 महिन्यानंतर करू आपण ते.
<laughs> हां, कारण पूजा आहे ना नंतर स्वतःचं क्लिनिक पण सुरू करणार आहे. थोडंसं बाळ मोठं झाल्यानंतर मग ती फ्री होईल त्यावेळेस मग तुम्ही सर्वजण पूजाकडे ट्रीटमेंट घेऊ शकता. आणि होमिओपॅथीमध्ये आजार आहे ना मुळापासून सर्व काही काढून टाकला जातो, बरा केला जातो. तर हे खरंच खरं आहे. तर मला तर फरक पडला आहे, आता बघू आता नंतर काय होतं काय नाही. चला
गावाबाहेरच्या जत्रेत हरवलं होतं मी, एवढ्या वर्षानंतर आलंय. प्रॉपर्टीचे आत्ता हिस्से होतील, मला हिस्सा लागतोय.
बघा, कटिंग केलेला मुलगा हरवलाय. नाही, कटिंग बिना कटिंगचा हरवलाय, कटिंग केलेला दुसरा मुलगा आपल्या घरी आलेला आहे. कसा वाटतोय मग तुम्हाला?
वरती घर काय माझ्यासाठी का?
हो, तुझ्यासाठीच आहे.
हम्म.
मागून दाखव. हां, छान मस्त दिसतोय.
आता ते मोठ्या केसांमध्ये बघायची सवय होती ना, थोडस वेगळं वाटतंय.
हम्म.
वेगळा वेगळा दिसतोय. हरवलेला मग आलाय ना, तुला समजलं नाही का तो काय बोलला? गावाबाहेरील देवीला यात्रेत हरवला होता तो, आता आलाय पुन्हा आपल्या घरी.
हम्म. हम्म.
तुम्हाला कसा वाटला हा मुलगा नवीन आमच्या घरी आलेला, तो नक्की कमेंट करून सांगा बर का. <laughs> बघितलं ना? आणि न सांगता केस कापले. अच्छा रे, न सांगता केस कापले आज राहुल भाऊने.
हा ना.
प्रत्येक वेळेस सांगतो आपण केस कटिंग कर, पण नाही करत. मी तर सांगायचं सोडून दिलं होतं. <laughs>
कसा दिसतोय?
आंघोळ केली का?
डोकं धुतलं शॅम्पू लावून.
शॅम्पू लावून म्हणून वास येतोय, छान सुगंध येतोय.
हम्म.
कोणता शॅम्पू लावला?
Head and shoulder.
मीच आणला होता.
तू माझ्यासाठी वेगळा आणते, तुझ्यासाठी वेगळा आणते.
छान दिसतोय. आणि काळे काळे काय, काळी पॅन्ट, काळं टी शर्ट.
पॅन्ट दुसरी घालायची.
मम्मी आता अण्णा साऊथ हिरोने दिसत आहे, आता थोडासा चोमू वाटतोय, लहानपणी वाटायचं तसं.
हा.
हो, मला पण तसंच वाटतंय. पण मोठे केस शोभायचे का त्याला, म्हणजे पण डोक्यावर खूप भार झाला आहे,
शोभायचे पण भार झाला होता.
नाही, काय नव्हतं वाटत मला.
झाला होता. एका मावशींची कमेंट होती, डोक्यावर खूप भार झालाय, तो कमी कर. फायनली राहुलने तुमचं ऐकलं ताई. कसा दिसतोय नक्की कमेंट करून सांगा.
हा. असे केस हलवले का लगेच हलायचे सगळे केस.
आता हलत नाही का?
हम्म.
<laughs> छान दिसतोय, छान दिसतोय, मस्त मस्त. इथं मी बनवलाय बेसन पनीर पराठा. हे नाव आम्हीच दिलं याला, कारण ही रेसिपी आम्हाला सुचली आहे. तर खूप छान आहे, हे बघा मस्त झालेला आहे पराठा. आणि हे पीठ तयार करून घेतलं मी. राहुल आणि पूजासाठी बनवते गरम गरम बेसन पनीर पराठे.
मम्मी,
काय रे?
स्क्रिप्ट वाचली?
हा, मस्त हे बेसन पनीर पराठे झालेले आहे. आणि त्याच्यावरती मी ना थोडंसं चीज किसून टाकते. मुलांना आवडतं ना चीज. चीज टाकल्यामुळे ना त्याची टेस्ट अजून पण खूप भारी वाढली. कसे रे, खाल्ले ना तू?
हा, आणि चीज मध्ये पण प्रोटीन असतं.
हां,
एवढं नसतं पण असतं प्रोटीन बऱ्यापैकी.
कसे लागले पण चीज टाकून?
एक क्यूब मध्ये ना 5 ग्रॅम, 5 का 10 ग्रॅम प्रोटीन असतं.
आणि हे बघा, टोमॅटो सॉस दह्यासोबत खाऊ शकता, नुसतेही खाऊ शकता, मुलांना टिफिनला देऊ शकता, नाश्ता म्हणून खाऊ शकता.
हम्म.
तर करायला अगदी सोपे, फक्त 5 मिनिटं लागतात बॅटर बनवायला आणि करायला 5-10 मिनिटं 15 मिनिटामध्ये होती रेसिपी. डिटेलमध्ये सर्व काही सांगितलंय मी, रील पण केलेली आहे यावरती शूट आणि व्हिडिओ पण येईल रेसिपीचा तुम्हाला, तर नक्की बघा उद्याला. <laughs> चला आता मी आहे ना रोज एक एक
हे व्हिडिओ आहे.
आवाज सारखा चालूच आहे मशीनचा, बाहेर काम चालू आहे ना. चीज टाकलं पाहिजे असं काही नाही, नाही टाकलं तरीही चालेल, पण मुलांना आवडतं म्हणून मी टाकलं. आणि जवळपास 2-2.5 महिने झाले आपल्या रील टाकणं बंद आहे, रेसिपी शूट करणं बंद आहे, पण मी आता पुन्हा नव्याने सुरुवात केली आहे. आपला हा जुनाच किचन आहे, वरती आपण नवीन किचन बनवणार आहोत, तर तिथे आपले सर्व काही रेसिपीज होत जातील, पण त्याला वेळ लागणार आहे. म्हणून मग म्हटलं चला इथे आपण रेसिपी सुरू करू. आता पुन्हा मी रील शूट करायला सुरुवात केलेली आहे आणि छान छान हेल्दी पौष्टिक अशा रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येईल, तर नक्की बघा तुम्ही. तर चला आता मस्त झालेले पराठे आणि चीज टाकल्यानंतर पलटी नाही करायचा, डायरेक्ट काढून घ्यायचा प्लेटमध्ये.
राहुल आहे ना जास्त तेलाचे तुपाचे पदार्थ खात नाही. आणि हे तेल आम्हाला प्रमोशनसाठी आलेलं आहे लाकडी घाण्याचं. यामध्ये सूर्यफूल, शेंगदाणा, तीळ, जवस, खोबरं मिक्स असं तेल आहे आणि हेल्दी आहे, आरोग्यासाठी पौष्टिक आहे. तर म्हणून मग हेच तेल वापरलं मी आता पराठ्यांसाठी. तर यावरती मी रील बनवलेली आहे. बस.
भारी दिसतंय.
दह्यासोबत छान लागतात. टोमॅटो सॉस सोबत नाही खाल्ले का?
वेट लॉस करायचंय आता.
बघा बहीण भाऊ दोघे पण आता मस्त तुटून पडले <laughs> पनीर बेसन पराठ्यावर. <laughs>
खूप मस्त झालंय मम्मी.
छान झाले ना?
या सगळ्यांनी खायला.
गरम गरम घेऊन येते अजून.
हॅलो.
चला आता इथे मी चहा ठेवला आहे, दूध तापत ठेवलं, साडी चेंज केली, पुन्हा गाऊन घातला आणि आता संध्याकाळ झालेली आहे. संध्याकाळची थोडीफार कामं आवरायची आहे. चहा बनवला मी. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओ लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.